आज कॉम्प्युटरचा तो जो काही विषय आहे, अनेकदा राजकारण आल्यानंतर म्हटल्यानंतर निवडणुकीच्या दिवसात आता रेवडी तर सरसकट झालेली आहे, सरसकट म्हणजे दुसरा देईल तो रेवडी आणि आम्ही करू ते उपकार, हे असं आत्ताचं राजकारण आहे. आणि पूर्वी याही गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत की आम्ही जर का जिंकलो तर आम्ही विद्यार्थ्यांना फुकट कॉम्प्युटर देऊ, फुकट कॉम्प्युटर देणार, कॉम्प्युटरमध्ये टाकणार काय, <coughs> कॉम्प्युटरमध्ये टाकणार काय, म्हणजे कॉम्प्युटर दिला आम्ही टॅब वाटू, टॅब वाटलात हरकत नाही, म्हणजे कोरी वही देणं आणि टेक्स्टबुक देणं हा फरक आहे. एखाद्याला कोरी वही दिली तो वही काय करेल, कदाचित पावसाळ्यानंतर पानं फाडून होड्या करून सोडू पण शकतो तो, पण वहीमध्ये लिहिणार काय. आणि हे जे हा जो विषय आहे कॉम्प्युटरचा, आपण सुद्धा दिलेले आहेत. अगदी मला वाटतं दोन हजार चौदा साली असेल, दोन हजार चौदा साली आपण टॅब दिले होते, टॅबलेट. आता ते टॅबमध्ये काय केलं होतं आपण, कारण तुम्हाला हेही आठवत असेल की शिवसेना प्रमुखांचं एक स्वप्न होतं की मुलांच्या पाठीवरचं दप्तराचं ओझं हे कमी करणं. मग अनेकदा ते त्यांच्या त्यांची व्यथा सांगायचे की अरे मुलं आहेत का गाढवं आहेत ओझी वाहणारी, हे ओझ्याने वाकून जात आहेत. आणि शिवाजीराव भोसलेंचं एक भाषण मी जे ऐकलं त्याच्यामध्ये त्यांनी जे प्रश्न विचारले उत्तरं नाहीत आपल्याकडे. Chhatrapati Shivaji Maharaj आंनी तोरणा जिंकला वयाच्या कितव्या वर्षी? सोळाव्या वर्षी. Dnyaneshwar आंनी Dnyaneshwari लिहिली वयाच्या कितव्या वर्षी? सोळा वर्षी. आणि सोळाव्या वर्षी आपल्या आत्ताच्या जगातला, आत्ताच्या युगातला मुलगा काय करतो, त्याच्या पाठीवरती किती ओझं टाकतो, तो त्या ओझ्याने एवढा वाकलेला असतो की तो त्याच्यातच पिचून गेलेला असतो. म्हणजे ज्या वयामध्ये या Chhatrapati Shivaji Maharaj असतील, Dnyaneshwar असतील, या सगळ्यांनी चमत्कार केले, एक अद्भुत पराक्रम गाजवला, त्या काळामध्ये आपल्या वयात आपल्या काळातली मुलं ही पिचून गेलेली आहेत. मग ती उठून उभी राहणार कधी? त्याच्यातनं बाहेर पडतात ते प्र एकदम कॉम्पिटिशनच्या जगामध्ये पडतात बाहेर, त्याच्यामध्ये त्यांची दमछाक होते. बरं, पालक सुद्धा असे असतात की एवढे विषय नाही शिकला तर आपला मुलगा किंवा आपली मुलगी ही स्पर्धेत मागे पडेल, त्याच्यामुळे सगळं काही हे त्याच्यावरती आपण लादण्याचा प्रयत्न करत असतो. आणि हे सगळं शिकत असताना मध्येच एखादा कोणतरी Vaibhav Suryavanshi सेंचुरी मारतो का परत झालं, त्याची आई त्या मुलाला आवड आहे की नाही, बॅट बॉल सगळं घेऊन पॅड बीड घेऊन क्रिकेटच्या कोचकडे आमच्या मुलाला सुद्धा Vaibhav Suryavanshi करा. एखाद्याने कुस्ती खेळली कुस्ती, एखाद्याने बॅडमिंटन, मग ह्या सगळ्या स्पर्धेच्या युगामध्ये मूळ जे आपलं आहे ते विसरून जातो. आणि मग पाठीवरच्या दप्तराचा ओझं ज्याचा उल्लेख मी मगाशी केला, सुदैवाने नंतर काय झालं की टेक्नॉलॉजी, ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा हा सगळा आपल्याला फायदा करून घेता आला पाहिजे. टेक्नॉलॉजी एवढी चांगली सुधारली की दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या काळात मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली शिवसेना भवनमध्ये आणि तिकडे आठवीचं एक दप्तर ठेवलेलं, भरलेलं पूर्ण. आणि मी प्रेसमधले असे सगळे प्रेसवाले होते, त्यांना एकाला बोलवलं, त्यांना म्हटलं जरा हे दप्तर उचलून दाखव रे. तर त्याने उचललं, मग तो म्हणला नाही हे जड आहे. म्हटलं जड आहे ना, मग मी खिशात हात घातला आणि एक एस डी कार्ड काढलं आणि हे उचल. तो म्हणले हे काय एस डी कार्ड आहे. म्हटलं हे सगळं दप्तर त्याच्यामध्ये, तो सगळा अभ्यासक्रम आहे तो त्या एस डी कार्डमध्ये मी टाकला होता आणि ते एस डी कार्ड आपण त्या टॅबमध्ये टाकलं. म्हणजे आठवी ते दहावी दरवर्षी आपण महापालिका शाळेत सुरू केलं होतं. आता सुरू आहे की नाही मला कल्पना नाही, कारण गेले तीन चार वर्ष महापालिकेचा बाप कोण आहे तेच कळत नाहीये. महापालिकेमध्ये काय चाललंय, लुटालुटीच कोणाला कळत नाहीये. तर आपण ते दिलं आणि त्याच्यामध्ये सगळी शाळेची आपली अभ्यासक्रमाची पुस्तकं होती, e-learning होतं, त्याच्यानंतर काही प्रश्न प्रश्न पत्रिका होत्या, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात दिल्या होत्या. आता ई लर्निंगमध्ये मला वाटतं अभ्यंकर साहेब हे आता कर शक्य असेल तर बघा की काही गोष्टी ह्या ॲनिमेशनने तिकडे दाखवल्या होत्या. म्हणजे आपण सांगतो, तुम्हाला सुद्धा त्याचा अनुभव असेल की एखादी गोष्ट वर्णन करून सांगितलं ती कळत नाही, पण प्रत्यक्ष दाखवणं शक्य नसतं. मग ॲनिमेशननी जर का दाखवली तर ते आपल्याला मुलांना पटकन कळतं, अरे हा हे असं आहे. तर ते जे काही e-learning आहे ह्याचं सुद्धा फार महत्व आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.